माझा समाज जागा झालाय हो. माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याचं ओझ, आता उडलाय वैऱ्याचं ओझ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. बहुत हुए क्रांतिकारक, बहुत हुए क्रांतिकारक, उनको खाली नाम से बड़ा किया. बरेच क्रांतिकारक झाले, काही ना तर फक्त नावालाच मोठं केलं. म्हणून मला म्हणायचं आहे, बहुत हुए क्रांतिकारक, उनको खाली नाम से बड़ा किया. अरे जिन्होंने लड़ी असली लड़ाई, उनका नाम इतिहास के पन्नों में से मिटा दिया. म्हणजे ज्यांनी खरंच लढाई लढली त्यांचं नावच इतिहासाच्या पानावरून मिटवून टाकलं. म्हणून मला म्हणायचं आहे, कोई फर्क नहीं पड़ता हमें, चाहे कोई कुछ भी कर ले, हमारे क्रांतिकारक हमारे दिल, खून और दिमाग में है. म्हणून इतिहास लिहिणारा हात तुमचा होता रह, बरोबर ना? शिकला सवरलेला इतिहास लिहिणारा हात तुमचा होता रह, शिकला सवरलेला माणूस तुमचा होता रह, हात तुमचा होता रह, माणूस तुमचा होता रह, हात तुमचा होता रह, माणूस तुमचा होता रह. काय? हात तुमचा होता, माणूस पण तुमचा होता, पण इतिहास घडवणारा, पण इतिहास घडवणारा आदिवासी होता र, पण इतिहास घडवणारा आदिवासी होता र. आदिवासी क्रांतिवीरांनी इतिहास घडवलेला आहे साहेब, हे पहिल्यापासून सर्वांनाच माहित आहे. पण कुठेतरी क्रांतिकारक हे पुढे आदिवासींचे पुढे येऊ द्यायचं नाही. बरेच काही कारण आहेत, पण थोडक्यात सांगायचं झालं तर काही काळामध्ये आमच्या आज्या शिकलेल्या नव्हत्या.
तरी पण काही ओव्यांच्या माध्यमातून आपल्या त्या इंग्रज सरकारची जी राणी होती ती आजी त्या इंग्रज सरकारच्या राणीला गोराबाई अशी म्हणायची, कारण ते गोरे होते म्हणून, नाही का? तर थोडक्यात उदाहरण देऊन सांगायचं झालं तर ओव्या आमच्या क्रांतिकारकांच्या आमच्या आया त्यावेळेस त्या काळामध्ये गायच्या, शिकलेल्या नव्हत्या, तरी पण थोडक्यात मला टाळ्यांची साथ द्यायची मागासारखी. हा, हे झाडामध्ये झाड झाड उंच पांघराचा, राघून केला बंद नाव सांगे भांगराचा. झाडामध्ये झाड झाड उंच पांघराचा, राघून केला बंद नाव सांगे भांगराचा. आणि त्यावेळेस असे क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची आई म्हणजे रमाबाई ह्या ओव्यांच्या माध्यमातून काम करता करता म्हणायचे, रमाबाई म्हणे राघू माझ्या ग पोटात शंभराचा घोडा यानं धरिला मिटात. रमाबाई म्हणे राघू माझा ग लहान मावळ मुलकात यानं कार्य केले महान. हे झाडामध्ये झाड झाड उंच पांघऱ्याचा, राघून केला बंद नाव सांगे भांगराचा. झाडामध्ये झाड झाड उंच पांघऱ्याचा, राघून केला बंद नाव सांगे भांगराचा. लगेचच मी एक गीत आपल्या समोर सादर करतो. त्यापूर्वी सांगू इच्छितो सर साहेब, या पहिले आपला समाज खूप पाठीमागे होता, त्याला काही गोष्टी कळत नव्हतं, म्हणून आपल्या ज्या आया बहिणी होत्या त्याच्यावर खूप अन्याय अत्याचार होत असायचा. परंतु माझा समाज आता जागा झालेला आहे, जागृत झालेला आहे. जिथं तिथं अन्याय होईल तिथं तिथं मात्र पेटून उठतो. मग तो अन्याय जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जरी झाला तरी माझा समाज हा जागा झालेला आहे, पेटून उठलेला आहे. म्हणून मला आपल्या समोर एक गीत सादर करायचं आहे. जय आदिवासी. आवाज आवाज. माझा समाज जागा झालाय हो, माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याचं गोंधळ, आता उडलाय वैऱ्याचं गोंधळ. हे आलंय अदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. होतो जगात गाजावाजा. घेऊन हाती क्रांतीची ज्योत, घेऊन हाती क्रांतीची ज्योत, अन्यायावर कराया मात. आता आता हे आलंय आदिवासी वादळ, आलंय आदिवासी वादळ, आलंय आदिवासी वादळ, आता आलंय. माझ्यासाठी बिरसा माझी धरती, माझ्यासाठी राघ माझा भाळ. होतो मी गुलाम बाहेर आलो, होतो मी गुलाम बाहेर आलो, आज मालिक म्हणून उभा राहिलो. बिरसा राघूचा मी, तंट्या मामाचा मी, बिरसा राघूचा राया ठाकराचा बंड करी मी झालो. बिरसा राघूचा मी राया ठाकराचा बंड करी मी झालो. धन्यवाद. जय आदिवासी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद एकदा.